गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या विष्णू चव्हाण बचत गटातल्या महिलांची 7,98,000 रुपयांची फसवणूक. इचलकरंजी शहरात बचत गट मोठ्या प्रमाणात आहेत. बँकेद्वारे त्यांना कर्ज देऊन महिलांना स्वावलंबी बनवलं जाते. असाच एक बचत गट सपना पवार चालवत आहेत. त्यांची ओळख निमशिरगाव इथल्या नितीन विठ्ठल धनवडे यांच्याशी झाली. तुमच्या बचत गटाला CMEGPI या योजनेतून प्रोजेक्ट लोन करून देतो असं वारंवार सांगून 7 ते 8 महिलांकडून सुमारे 7,98,000 रुपये घेतले. हे पैसे ऑनलाईन प्रोसेस फी म्हणून घेतले आहे. कर्ज मंजूर करून देतो असं सांगून त्यांच्याकडून वारंवार ऑनलाईन आणि कॅश घेतले. सपना पवार यांनी नितीन धनवडे यांच्याकडे कर्ज कधी मंजूर करणार असं विचारलं असता नितीन धनवडे यांना त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे सपना पवार यांनी त्यांची फसवणूक झाल्याचं निदर्शनाला आलं. हे पाहताच स्वप्ना पवार यांनी 7,98,000 रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. यामध्ये नितीन विठ्ठल धनवडे, राहणार निमशिरगाव, याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास सहाय्यक फौजदार कराड करत आहेत.